सगळ्यांनी असंच काम करा जेणेकरून आपण पैसा लावतोय ते पैसा रिटर्न मिळ रिटर्न मिळाला पाहिजे ना.
तर त्याचा बी उपयोग व्हायला पाहिजे ना. हा मग
पैसा फक्त लावायचा नसतो, पैशानी पैसा वाढवायचा असतो.
हा, कष्ट तर करावंच लागतील ना, पर्याय नाही.
त्यासाठी आपल्याला कष्ट करावेच लागेल, कष्टाशिवाय पर्याय नाही.
नमस्कार डॉक्टर साहेब.
चला, बरेच दिवस झाले भेटू भेटू म्हटलं, तुमचा फोन यायचा, माझं काही मागच्या आठवड्यात येणं झालं नाही, तर आज आलो तर म्हटलं चला अनिश भाईंशी एक छोटीशी मुलाखत घ्यावी.
हा बर,
अनिश भाई, तुमचा एक व्हिडिओ घेतोय आपण. या व्हिडिओच्या माध्यमातून बाकीचे फार्मर मित्र आहे आपले, गावरान फार्मिंग करतात, कोणी ब्रॉयलर करतात, छोटे मोठे, आता जसं की क्रॉस गावरान आहे आपल्याकडे, तर काही लोकांकडे ओरिजिनल गावरान आहे.
हो, अच्छा, हा हा
तर आपल्या फार्ममध्ये बघितलं तर एकंदरीत मॅनेजमेंटच्या बाबतीत एक नंबर आहे, सगळं काही व्यवस्थापन जागेवर व्यवस्थित चालतं.
हा
तर नेमकं तुम्ही कामाची जी काही तुमची रूपरेषा आहे दिवसभरामध्ये, सुरुवातीला तुम्ही काय कशापासून सुरुवात करतात किंवा दिवसभराचं कसं नियोजन असतं आपल्या फार्ममधलं?
हा. पहिलं आलो, पास मारायची, पास मारली, खाद्य टाकायचं, पाणी बदलायचं, दुपारा यायचं, एक दोन दोन कॅरेट पालक टाकून द्यायचं बस.
हम्म. हम्म. हम्म.
मग नंतर दुपारून दीड दोनच्या टायमाला पाणी बदलून घ्यायचं, लगेच सौ सांच्याला पाच साडेपाचला यायचं, पाणी बदलायचं.
प- हम्म. हम्म. बरं. म्हणजे तुम्ही खाद्याबरोबर याला पालकची जी काही भाजी आपल्या शेतात टाकलेली, पालक पण टाकतात.
हो, हा, इथं भाजी पालकची. हो,
आता ह्या फार्ममध्ये किती पक्षी सगळे?
याच्यात चार हजार आहे.
चार हजार पक्ष्यांना किती पालकचे कॅरेट टाकतात?
आता सध्याला दोन टाकू राहिलो, ह्या दोन चार रोजापासून चालू केलं आता.
दोन कॅरेट टाकतात. मग ते कसं चॉप करून टाकतात की सगळं टाकतात?
नाही, डायरेक्ट सगळं.
सगळं खातात व्यवस्थित.
हो, हा, व्यवस्थित, काही ठीक नाही डॉक्टर साहेब.
अरे वा. आणि मग बघितलं तुमच्या फार्ममध्ये तर माशांचं प्रमाण वगैरे बिलकुल नाही काय?
नाही, काळजीपूर्वक तुम्ही सांगितलं त्या हिशोबाने आम्ही औषध ते सारं जे माहिती तेवढे फॉलो करून घेतो आम्ही.
अरे वा. आणि काय कुठल्या फवारणी करता त्याच्यामध्ये तुम्ही?
आता तुम्ही ती दाखल नव्हतं का, ती बाहेर आहे वाटेल डॉक्टर साहेब.
बाहेर ठेवलेली आहे का?
हा,
बर. आणि हा जो झोपाळा केला आहे हा फार म्हणजे युनिक आहे, मी कुठल्याच फार्मवर बघितलं नाही आणि मी कधी कोणाला सांगितलंय की नाही की बाबा ना अशा पद्धतीने एक झोपाळा असू शकतो किंवा अशा पद्धतीने तुम्ही करा. तर काय कसं वाटलं तुम्हाला, का वाटलं की अशा पद्धतीने करावं? बघा तुम्ही एका लाईनीमध्ये.
पक्षी काही दाटल्याच्या नंतर वर जाते, काही आराम होतो थोडाफार एकदम.
हो, पण आता मी झोका देतोय, आता इथे हाताने झोका देतोय बघा. हां, तर पक्षी बघा कसा मस्त.
हो
त्याचवेळी आपण जसा झोका घेतो ना नागपंचमीच्या सणाला, त्या टाईपचा इथे एक झोका झोपाळा यांना बनवलाय. तर भारी वाटत असेल ना पक्ष्यांना?
हो, फ्रेश राहते मग डॉक्टर साहेब, खाली काही वर काही ज्याला वाटलं ते जाते खाली, ते वर जाते.
हम्म, फ्रेश राहतात. हम्म. आता मी बघितलं तुमचं, आलो त्यावेळेला तुमचं खाद्य टाकायचं काम चालू होतं.
हा, पाणी बदले, पाणी बदले.
खाद्य झाल्यानंतर तुम्ही लगेच पाणी चालू केलं. पाणी चालू केलेलं असताना ड्रिंकरकडे आली, ड्रिंकरची साफसफाई केली, जे घाण कचरा होता तो काढून घेतला.
हो, पुरं पुरं टोटल पूर्ण
तर हे जे ड्रिंकरची सफाई आता किती वेळेला करता तुम्ही?
तीन टीम, दुपारा एकदा, सौ सांच्याला एकदा.
दुपारी सव्वा सहा म्हणजे चार वाजता पाच वाजता एक.
हा, पाच साडेपाचच्या जसा वेळ भेटेल तसा, पण पाणी काढून घेतो.
हां, इथे तर मस्त आहे बघा.
हो,
हे बघा ह्या राऊंडला सगळे या कडेला जर बघाल तर एकदम खाद्य खाल्लंय त्यांनी, पाणी पिले आणि मस्त आता रेस्ट घेत आहेत, आराम.
आराम.
मी बऱ्याच ठिकाणी फिरतो पण असं कधी चित्र मला दिसलं नाही. ज्यावेळेस खाद्य टाकायला सुरुवात करतात त्यावेळेला पक्षी जे आहे
हा
तुटून पडतात अक्षरशः पक्षी, तुटून खाद्य टाकायच्या वेळेला. पण आपण जेव्हा खाद्य टाकतो त्यावेळेस पक्षी कसा एकदम निवांत बसलेला होता एका ठिकाणी, म्हणजे त्याला फीडची गरज नव्हती, म्हणजे त्याला रेग्युलर भांड्यामध्ये फीड होतं.
हा. हो.
नाहीतर बऱ्याच ठिकाणी गेलो फीडची बॅग उचलतोच तोपर्यंत फीड स्टॉक जिथं ठेवला आहे तिथं पक्षी पळत येतात आपल्या मागे, है ना.
हा.
पण इथं तसं नाही.
तसं नाही,
त्यामुळे सगळं काही हे चित्र तुमच्या समोर आहे. काम आपलं वेळेत झालं पाहिजे, त्याच्यामध्ये कुठलंच कॉम्प्रोमाइज नाही, नाही ना.
वेळेत वेळेत कोणचंच नाही लगेच, दुसरं कोणचंच काम नाही आपल्याकडे, एवढंच काम आहे डॉक्टर साहेब.
लग्नाला जातात का नाही कोणाच्या लग्नास?
लग्नाला नाही, काहीच नाही, असं लगेच इथंच राहतो मी. गेलो तर दोन घंटे बस, अडीच तीन घंट्यात शेडवर.
बस. मग जे काही आपल्या परिवारात नातेवाईकात जे कार्यक्रम होतात, लग्न आहे, कोणाचा बर्थडे आहे,
आई आहे, वडील आहे, सारे आहे, भाऊ आहे, लहान भाऊ तिकडे तिकडे हँडल करतो.
अच्छा
गावातलं काय असलं तर आई वडील धरले हँडल करून घेते.
बरोबर.
लई इमर्जन्सी असलं तर दोन एक घंट्यात जाऊन भेटून गाठ भेट करून परत येऊन जातो.
मग हा, म्हणजे जवळचे जवळचे कार्यक्रम असेल तर तुम्ही अटेंड करून घेतात, पण बाहेरचा कार्यक्रम म्हटलं की आपण स्वतः.
हा, इथलं इथं होतं. नाही, बाहेरच्या जातच नाही.
बरोबर.
मग आई वडिलाला पाठवून देतो, नाही मग भाऊ जिकडे तिकडं ॲडजस्टमेंट करून घेते साहेब.
ते बरेच लोक एक शेडला कुलूप लावतात, सकाळी खाद्यपाणी करतात, कुलूप लावतात, डायरेक्ट संध्याकाळी जातात. तर त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
हे चुकीचं आहे, येऊन पाहायला पाहिजे, चक्कर मारायला पाहिजे, कसं काय आहे, काय आहे नियोजन, पाणी अंडे लिकेज होते का, कोणचं खाऊ राहिलं का, काय आहे काय नाही.
बरोबर.
आता एखादा पक्षी मेला तर सकाळी धरून संसारपर्यंत राहिल्यावर उजूक पांगून जातं ना ते.
हम्म. पाणी संपतं, खाद्य संपतं, कुठं ड्रिंकरची नळी निघते, लिकेज होतं, काही होऊ शकतं.
हा, काय नाही प्रॉब्लेम येत काही बी होतं.
बरोबर आहे.
हो.
तर हे काही गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्याकडून शिकण्यासारख्या आहे. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बरेच फार्मर मित्र आहे की ते शिकतील की नाही अनिस भाईंचं काम प्रॉपर आहे, एक नंबर आहे. म्हणून वर्षानुवर्ष तुम्ही ह्या व्यवसायात आहे. सायकल सिस्टम आहे, इकडे कडेचा एक फार्म आहे, आपण मधल्या फार्ममध्ये आहे आणि तिकडे पलीकडे एक, असे तीन फार्म आहे ना.
तीन फार्म
सगळे किती पक्षी आपल्याकडे आता?
आता बारा हजार आहे, दोनशेच कमी बारा हजार.
दोनशे कमी बारा हजार पक्षी. म्हणजे आता माल विक्री जोगा आपला तयार झालेला आहे.
हा, झालेला आता हप्त्याभरात निघाल.
ठीक आहे, हरकत नाही. मार्केट थोडंसं कमी आहे, पण येणाऱ्या काही दिवसात मार्केट पण वाढेल. पण सगळ्यात महत्त्वाचं, मागच्या बॅच आणि या बॅचमध्ये काय फरक वाटला तुम्हाला?
वाढलंच पाहिजे. हे बॅच जरा चांगली आहे डॉक्टर साहेब, जरा लक्ष दिलं, औषध पाणी वेळेवर केलं सारं, तिथलं तिथं.
कशामुळे? मागच्या बॅचला काय चुका झाल्या होत्या?
ती चूक आता ते एक खटी टाकली, इकडून आणून पक्षी तिकडं टाकले, सारे दंदनच झाली त्या पक्षीची.
हम्म हम्म
आणि आईनं याच्या सीझनच्या टायमालाच गेले ते.
बरोबर. तर आता हरकत नाही आहे, कामाकडे तुमचं लक्ष आहे. कष्ट केल्याने कधीच वाया जात नाही, त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल आणि मिळतच आहे.
हो.
अजून याच्यामध्ये काही छोट्या मोठ्या इम्प्रूव्हमेंट करण्याची गरज आहे, त्यामध्ये काळजी घ्या.
बर. हो.
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
सर.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. माहिती तुमची सर्वांना आवडेल आणि सगळ्यांनी असंच काम करा जेणेकरून आपण पैसा लावतोय त्या पैसा रिटर्न मिळ रिटर्न मिळाला पाहिजे ना.
हो. तर त्याचा बी उपयोग व्हायला पाहिजे ना. हा. मग
पैसा फक्त लावायचा नसतो, पैशानी पैसा वाढवायचा असतो.
हा, कष्ट तर करावंच लागतील ना, पर्याय नाही.
त्यासाठी आपल्याला कष्ट करावेच लागेल. कष्टाशिवाय पर्याय नाही. आता तुम्ही बरमुडावरती बघा आणि यांना जर एक तासाभरानंतर पोल्ट्रीच्या बाहेर निघाल्यावर बघितलं ना,
हा, तर एकदम कडक कपडे इस्त्रीचे एकदम भारी मध्ये.
एकदम भारीमध्ये.
हा,
आपली गाडी कोणती वापरता टू व्हीलर तुम्ही?
टू व्हीलर प फॅशन प्लस आहे
पॅशन प्लस. आणि बुलेट कुठे लावली?
बुलेट तिकडे आहे मळ्यामध्ये.
तिकडे मळ्यात आहे. बरं, हरकत नाही, चला छान.
हा, चालेल.